मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग सत्तावीस. भगवद्गीतेवर निबंध, प्रतिक्रांतीचे धार्मिक समर्थन, कृष्ण आणि त्याची गीता. प्राचीन भारतीय साहित्यात गीतेचे कोणते स्थान आहे? ख्रिश्चन धर्माचा बायबल हा जसा धर्मग्रंथ आहे तसाच तो हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे काय? हिंदू या ग्रंथाला धर्मग्रंथ मानतात. जर गीता हा धर्मग्रंथ आहे तर तो काय शिकव शिकवण देतो? कोणत्या सिद्धांताचे गीता प्रतिपादन करते? या विषयावर विद्वानात मतभेद आहेत. हे मतभेद पाहता वाचकास आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. बोटलिंग्स लिहितो, गीतेमध्ये उच्च व सुंदर भाव आहेत, पण सोबतच काही विरोधात्मक बाबीसुद्धा गीतेमध्ये आढळतात. ठिकठिकाणी पुनरावृत्ती, अतिशयोक्ती, विसंगती आणि अर्थहीन उदाहरणे आपणास गीतेमध्ये पाहावयास मिळतात. होपकिन्स म्हणतो, गीता ही महत्त्वपूर्णता व महत्त्वहीनता, तर्कपूर्णता व तर्कहीनता यामुळे हिंदू साहित्यात एक विलक्षण कृती मानली जाते. आदिम तत्त्वज्ञानाच्या सिद्धांताची गीता म्हणजे विचित्र समुच्चय आहे. पुढे हॉपकिन्स म्हणतो, एखाद्या काव्यकृतीच्या दृष्टिकोनातून पाहता गीता ही कमजोर रचना आहे. एकाच गोष्टीला वारंवार सांगण्यात आले आहे. शब्द आणि अर्थाच्या विसंगतीची शेकडो उदाहरणे आहेत. सगळ्या बाबी पाहता गीता हे अद्भुत काव्य आहे हे निरीक्षणाअंती आश्चर्यकारक वाटते. होट जन्मन म्हणतो, भगवद्गीता ही सर्वेश्वरवादी काव्याचा वैष्णव ग्रंथ आहे. गोरबे म्हणतो, कृष्ण नावाचा देवता मानवरूप धारण करून श्रोत्यांना उपदेश देतो व हे सांगतो की प्रत्येकाने आपल्या कर्तव्याचे पालन केलेच पाहिजे. गीतेत सर्वेश्वरवाद व ईश्वरवाद एक दुसऱ्यात मिळविण्यात आलेले आहे. श्री तेलंग यांच्या मते गीतेमध्ये अशी अनेक स्थळे आहेत, ते एक दुसऱ्याशी योग्य जुळत नाही. याबद्दल कुणीही प्रयत्न देखील केलेला नाही. गीतेमध्ये जी काही विसंगती पाहावयास मिळते त्याबद्दल गीतेच्या रचनाकाराला माहिती होती. सत्य गोष्टीबद्दल केवळ अनुमान काढण्यात आलेले आहे. अनेक अर्धसत्य बाबींना इतरत्र पसरवून ठेवले आहे, परंतु या इतस्ततः विखुरलेल्या अर्धसत्यांना एकत्र करण्याचा कुणीही प्रयत्न देखील केलेला नाही.
आधुनिक अशा विचारवंताचे हे विचार आहेत. जुन्या रूढीवादी पंडितांच्या विचारात गीतेबाबत बरीच तफावत दिसून येते. एक एकमत हे सुद्धा आहे की भगवद्गीता हा कुठल्याही विशेष धार्मिक संप्रदायांचा ग्रंथ नसून मोक्षप्राप्तीच्या समान मार्गाचे प्रतिपादन करतो तो मार्ग आहे. एक कर्ममार्ग, दोन भक्तिमार्ग, तीन ज्ञानमार्ग. या तीनही मार्गाद्वारे मोक्षप्राप्तीची हमी गीतेद्वारा देण्यात येते. आपल्या मनाच्या समर्थनार्थ ही रूढीवादी मंडळी खालील अध्यायाचा पुरावा म्हणून उल्लेख करतात. या ग्रंथातील एकूण अठरा अध्यायापैकी अध्याय एक ते सहामध्ये ज्ञानमार्ग, सात ते बारामध्ये कर्ममार्ग आणि तेरा ते अठरामध्ये भक्तिमार्गाचा उपदेश करण्यात आला आहे. रूढीवाद्यांच्या मते वरील तीनही मार्ग मोक्षप्राप्तीकरिता आवश्यक आहेत असे गीता प्रतिपादित करते. रूढीवादी लेखकांच्या श्रेणीमध्ये शंकराचार्य आणि टिळकांचा समावेश होऊन देखील या दोघांची मते परस्पर परंपरेपेक्षा वेगळी आहेत. शंकराचार्याच्या मते गीतेमध्ये ज्ञानमार्गाचा उपदेश करण्यात आलेला आहे आणि मोक्ष प्राप्त करीत ज्ञानमार्ग हा योग्य असा मार्ग आहे. गीतेमध्ये अनेक विसंगती आहे, ही बाबच टिळक मान्य करावयास तयार नाही. उलट ते या गोष्टीचे खंडन करतात. मोक्षप्राप्तीचे तीनही मार्ग योग्य आहेत या रूढीवादी पंडितांच्या मतलबा देखील मानण्यास टिळक तयार नाहीत. शंकराचार्याच्या मताप्रमाणे टिळकांचे देखील मत हे की गीता ही एका निश्चित मार्गाची शिकवण देते. टिळकांच्या मते गीता ही ज्ञानमार्गाचा उपदेश देते. गीतेमध्ये जे काही सांगण्यात आलेले आहे त्याबद्दल विद्वानात इतके मतभेद आहेत की याबद्दल अनेकांना आश्चर्य वाटते. परंतु कुणीही विचारू शकेल की विद्वानात इतके मतभेद का आहेत? माझ्या मते या सर्व विद्वानांनी गीतेमध्ये अशा गोष्टींचा शोध लावण्याचा प्रयत्न केला जे खोटे आहे, भ्रामक आहे. हे विद्वान लोक कुराणामध्ये, बायबलमध्ये आणि धर्मपदामध्ये जो धार्मिक उपदेश सांगित आलेला आहे अशा धार्मिक उपदेशाचा शोधाशोध गीतेमध्ये करतात. माझ्या माहितीप्रमाणे असा प्रयत्न करणे व्यर्थ आहे. ईश्वरचरणी नसल्यामुळे, ईश्वरवाणी नसल्यामुळे गीतेमध्ये कोणताही धार्मिक संदेश नाही आणि असा संदेश शोधणे हे देखील व्यर्थ आहे.
निसंदेह कुणीही प्रश्न करेल की गीता ही जर ईश्वरवाणी नाही तर आहे तरी काय? याला माझे उत्तर आहे की भगवद्गीता हा धर्मग्रंथही नाही अथवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ देखील नाही. जर कुणी व्यक्ती भगवद्गीतेला धर्मग्रंथ किंवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ म्हणून घेत असेल तर स्वतःचीच फसगत करून घेत आहे. वस्तुतः गीता हा धर्मग्रंथही नाही किंवा तत्त्वज्ञानाचा ग्रंथ देखील नाही. या ग्रंथामध्ये प्रतिक्रांतीच्या दार्शनिक तत्त्वज्ञानाचे धार्मिक आधारावर समर्थन करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम गीतेमध्ये कुठली बाब पाहायला मिळत असेल तर ती म्हणजे युद्धाचे समर्थन होय. युद्धाचे तत्त्वज्ञानाच्या आधारावर समर्थन दोन तर्क देऊन करण्यात आला आहे. प्रथम हा की जग हे नश्वर आहे व मनुष्य मृत्युधर्मी आहे, वस्तूचा अंत होणे निश्चित आहे. बुद्धिमान व्यक्तीच्या दृष्टिकोनात ही बाब निरर्थक आहे की मृत्यू स्वाभाविकपणे होतो की युद्धात हिंसेद्वारे. जे स्वाभाविक असेल, जे नष्ट होणारे आहे त्याबद्दल रडण्यात काय हशील आहे? मृत्यू अनिवार्य आहे. आत्मा अमर असतो, आत्मा केव्हाही मरत नसतो. इतकेच नव्हे तर याला वायू नष्ट करू शकत नाही, अग्नी याला जाळू शकत नाही, शस्त्र शस्त्र याला कापू शकत नाही. म्हणून हे मानणे निरर्थक आहे की व्यक्ती मेल्यानंतर शरीराचे काय होते. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती नवीन वस्त्र धारण करतो त्याचप्रमाणे आत्मासुद्धा नवीन शरीर धा नवीन शरीर धारण करते. म्हणून स्वाभाविकरित्या मरणे किंवा युद्धात मरणे यात कुठलाही फरक नाही. आणखी एका सिद्धांतां सिद्धांतांचे प्रतिपादन भगवद्गीतेमध्ये करण्यात आले आहे आणि ते म्हणजे चातुर्वर्ण्याचे तात्विक समर्थन. निसंदेह गीतेमध्ये सांगितले आहे की चातुर्वर्ण्याची निर्मिती ही ईश्वराद्वारे करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच चातुर्वर्ण्य हे पवित्र आहे. केवळ पवित्र आहे म्हणूनच ती ईश्वरवाणी आहे असे नसून किंबहुना याला तत्त्वज्ञानाच्या आधारावर समर्थन केले गेले आहे. चातुर्वर्ण्य हे माणसाच्या स्वाभाविक व जन्मजात गुणावर आधारित ईश्वराद्वारे निर्माण करण्यात आले आहे. भगवद्गीतेचा तिसरा सिद्धांत हा कर्मयोगाला धर्माचे तात्विक आधारावर समर्थन देण्याबाबतचा आहे. गीतेनुसार कर्ममार्ग म्हणजे मोक्षप्राप्तीकरिता यज्ञयाग करणे होय. गीतेमध्ये कर्मयोगाचे प्रतिपादन केले गेले आणि कर्मयोगातून अनावश्यकरित्या बाहेर पडणाऱ्या बाबींचे निराकरण केले गेले आहे. ह्या बाबी कुशलतेने लपविण्यात आल्या आहेत किंवा विकृत तरी केल्या गेल्या आहेत. पहिली बाब आहे अंधश्रद्धा. खरा कर्मयोग हा कर्मकांड करणे होय आणि यामध्ये कुठलेही चुकीचे आचरण नाही. हाच कर्मयोग म्हणजेच अंधश्रद्धा गीतेद्वारे प्रतिपादण्यात आली आहे.
गीतेतील दुसरा दोष म्हणजे या कर्मकांडामागे स्वार्थ साधणे हा होय. हा स्वार्थ लपविण्याकरता भगवद्गीतेमध्ये अनासक्ती योग अर्थात कर्मफलाची इच्छा न करता कर्म करीत राहणे या सिद्धांताचे समर्थन होय. या आधारावर कर्मकांड करणे कधीही वाईट होऊ शकत नाही. अशाच प्रकारे इतर बाबींचा शोधाशोध करणे देखील आवश्यक आहे, ज्यांचा समावेश पूर्वी गीतेमध्ये नव्हता व त्यानंतर त्यांचे प्रतिक्रांतीचे अधिकारिक अधिकारिक पुस्तक ज्याला प्रतिक्रांतीचे बायबल म्हणतो त्या जमिनीकृत पूर्वमीमांसेचे प्रतिपादन गीतेमध्ये करण्यात आलेले आहे. धार्मिक आधारावर समर्थन करून गीतेमध्ये घुसडून देण्यात आलेले आहेत. हा एक शोध प्रबंधाचा विषय आहे. या ठिकाणी मात्र प्राचीन भारतीय साहित्यात गीतेचे स्थान कोणते होते ते निश्चित करणे एवढेच आहे. म्हणूनच मी मुख्य सिद्धांताची निवड केलेली आहे. मी केलेल्या व्याख्येतून दोन प्रश्न निर्माण होतात. एक, भगवद्गीतेमध्ये ज्या सिद्धांताचे धार्मिक आधारावर समन समर्थन केले गेले आहे ते कुणाचे आहेत? भगवद्गीतेमध्ये या सिद्धांताचे समर्थन करण्याची गरज यांना का भासली? पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करू. गीतेमध्ये ज्या सिद्धांतांचे समर्थन केले गेले आहेत ते प्रतिक्रांतीचे सिद्धांत आहेत आणि हे सिद्धांत प्रतिक्रांतीचे अधिकारिक पुस्तक जय जैमिनीकृत पूर्व मीमांसामध्ये वर्णित आहेत. या तर्काला स्वीकार करण्यामागे कोणताही संकोच नसावा. अडचण जर कुठली असेल, कर्मयोग या शब्द शब्दाचा चुकीचा अर्थ स्वीकारण्याची आहे. भगवद्गीतेचे बहुतेक भाष्यकार कर्मयोग या शब्दाचा अर्थ कार्य आणि ज्ञानयोग शब्दाचा अनुवाद ज्ञान असा करतात. आणि भगवद्गीतेमध्ये सामान्यपणे ज्ञान आणि कर्माच्या फरकासंबंधी विवेचन केले आहे असा समज करून घेतात. हा समज फारच चुकीचा आहे. भगवद्गीतेचा उद्देश कर्म आणि ज्ञान सांगणे असा चुकीचा लावण्यात आले आहे. भगवद्गीतेचा उद्देश कर्म आणि ज्ञान या संबंधित तात्विक चर्चा करणे हा नाही. वास्तविक पाहता गीतेचा संबंध सामान्य विषय नसून विशेष विषय हा आहे. गीतेमध्ये सांगितलेला कर्मयोग अथवा कर्माचा संबंध जैमिनीने सांगितलेल्या कर्मकांडाशी आहे आणि ज्ञानयोग किंवा ज्ञानाचा संबंध त्या विद्वानांशी आहे जे बादरायणने सु ब्रह्मसूत्रात दिलेले आहे. गीतेमधील कर्माचा अर्थ कर्म किंवा अकर्म, निवृत्तीवाद किंवा प्रवृत्तीवाद याच्याशी नाही, तर सामान्यपणे गीतेतील कर्माचा अर्थ धार्मिक अनुष्ठान किंवा त्याच्या पालनाशी संबंधित आहे. जो कोणी गीता वाचेल त्याला हे निश्चित कळून येईल. एखाद्या क्षुद्र गोष्टीच्या वादविवादामध्ये गुंतलेल्या वर्गाच्या स्तराला वर उचलण्याच्या संदर्भात प्रचाराचे साहित्य म्हणून गीता लिहिली गेली आहे. आभास मात्र असा करण्यात आला आहे की ग्रंथ एखाद्या विशेष तत्त्वज्ञानावर आणि त्याच्या अर्थावर सविस्तरपणे लिहिलेला आहे आणि म्हणूनच कर्म आणि ज्ञान या शब्दांच्या अर्थाचा विस्तार करण्यात आला आणि त्याच्या सामान्य स्वरूपात स्वीकारण्यात आला. देशभक्त भारतीयांनी याचा दोष टिळकांना दिला पाहिजे. या शब्दांचा चुकीचा अर्थ लावल्याने परिणाम असा घडून आला की लोक भ्रमित झाले. परिणामतः भगवद्गीता हा एक स्वतंत्र आणि स्वतः एक पूर्ण ग्रंथ आहे असा विश्वास लोकांनी करून घेतला. परंतु या ग्रंथामध्ये कर्म आणि ज्ञानाचा काडी इतकाही संबंध नाही. परंतु एखाद्या व्यक्तीने कर्मयोगाचा भगवद्गीतेतील अर्थ स्वीकारावयाचा म्हटल्यास गीतेमध्ये कर्मयोगाचा आशय जैमिनीद्वारा प्रतिपादित कर्मकांडाशी आहे. याच कर्मकांडांना गीतेद्वारे पुनर्जीवित आणि प्रतिष्ठापित प्रतिष्ठापित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.